आनंद पार्क परिसरामध्ये तरे कुटुंबियांच्या निवासस्थानी देखील गणपती रायाचं आगमन झालं आहे. गणेशोत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय साधेपणाने गणेशोत्सव साजरा होतो आहे. कुठल्याही प्रकारे थर्माकोलचं डेकोरेशन न करता साधेपणाने या ठिकाणी उत्सव साजरा होत असल्याचं माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांनी सांगितलं. श्री संजय तरे, महेश्वरी तरे यांनी या ठिकाणी गणपतीचं पूजन केलं. गेले चार वर्ष सातत्याने तरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे आता खूप दुःख झालं, आता सुखाचे दिवस येऊ देत अशी प्रार्थना या निमित्ताने आम्ही गणरायाकडे करत असल्याचं महेश्वरी तरे यांनी सांगितलं. जवळपास सत्तर वर्षांची परंपरा या गणेशोत्सवाला असल्याचं महेश्वरी तरे आणि श्री संजय तरे सांगतात.
हे आमचं गणपतीचं हे सत्तरावं वर्ष आहे. दादांचा दादांचा जेव्हा जन्म झाला त्यानंतर आईनी और आमच्या आजीनी सांगितलं की पुढच्या वर्षापासून आपण गणपती आणूया आणि तेव्हापासून मी गणपती मांडतो आहे. आमच्याकडे पूजेला जास्त महत्त्व असतं. आमचं मखर वगैरे असं आमचं काही साधं असतं, पण पूजा जी आहे, पूजा अर्ची आरती ही आमची चांगल्या प्रकारे करतो आम्ही. आणि सर्व येणाऱ्यांना प्रसाद भोजन असतं. दोन दोन टाईम आरती असते फक्त. आमची व्यवस्थित सगळी पूजा चाललेली असते.
कसं वातावरण असतं एकंदर पाच दिवस घरामध्ये आणि काय?
वातावरण खूप चांगलं असतं आमच्या घरी, कारण आग गणपतीच्या आगमनाची सगळ्यांना आतुरता असते आणि सगळे वाट बघत असतात की कधी गणेश चतुर्थी येते म्हणून. आणि गणेश हे सगळ्यांचं लाडकं दैवत आहे अख्ख्या महाराष्ट्राचं, त्यामुळे सगळे आनंदित असतात, सगळं व्यवस्थित असतात, सगळे खुश असतात.
सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती असल्यामुळे, चौसष्ट कलांचा अधिपती तो असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात ज्यांच्याकडे गणपती आहे आणि ज्यांच्याकडे बसत नाही ते सगळेच लोक आनंदित असतात. एक उत्साहाचं वातावरण असतं की आपल्याकडे गणपती बाप्पा येतो. सर्वजण आपली प्रथा परंपरेनुसार ऐपतीनुसार ह्या गणेशाची पूजा करत असतात. ऐपतीपेक्षा श्रद्धेने पूजा करण्यात खूप मजा असते. आमच्याकडे आम्ही पहिल्यापासून इको फ्रेंडली, मला वाटतं आत्तापासनं निघालं आहे, पण दादा असल्यापासनं त्यांना ते आपण थर्माकोलचं मखर वगैरे आवडायचं नाही. त्यामुळे आमचं अतिशय साधं, कुठेही कॉम्पिटिशन नाही, देवाला महत्त्व दिलेलं असतं, पूजेला महत्त्व दिलेलं असतं आणि अतिशय साध्या पद्धतीने आम्ही गणेशोत्सव साजरा करतो.